तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
मराठा मंडळने मोठ्या उत्साहाने साजरा केला दहीहंडीचा उत्सव. निपाणी मराठा मंडळ संचलित बालवाडी, मराठी विद्यानिकेतन प्राथमिक शाळा व निपाणी मराठा मंडळ हायस्कूल निपाणीच्या विद्यार्थ्यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहाने दहीहंडीचा उत्सव साजरा केला. अनेक लहान मुलांनी राधाकृष्ण यांची वेशभूषा केली होती. कृष्ण त्याच्या खोडकर स्वभावासाठी ओळखला जातो. सवंगड्यांना घेऊन थरावर थर रचून वरच्या थरावर जाऊन शिंकाळ्यामध्ये ठेवण्यात आलेले दही व लोणी तो काढून खात असे. मराठा मंडळाच्या विद्यार्थ्यांनी थरावर थर रचून याच प्रकारे दहीहंडीचा सण साजरा केला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्र रघुनाथराव कदम तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून अजित नाईक उपस्थित होते. अजित नाईक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना सांगितले की विद्यार्थ्यांचे शालेय जीवनामध्ये आकर्षण हे जास्तीत जास्त अभ्यास आणि व्यायामाकडे असावे. सदृढ शरीरामध्ये सदृढ मन वसते. विद्यार्थ्यांनी लहान वयामध्ये कोणत्याही आमिषाला बळी न पडता व्यसनाच्या आहारी जाऊ नये. पुढे ते म्हणाले, दह्याची हंडी फोडण्यासाठी थरावर थर रचून वर जात असताना गोविंदाला धोका असतो, परंतु त्याचे ध्येय त्या हंडीपर्यंत पोहोचून हंडीतील दही लोणी मिळवणे हेच असते. अखेर गोविंदा आपले ध्येय गाठतो. तसेच आपण आयुष्यामध्ये जगत असताना आपल्याला अनेक अडीअडचणी येत असतात. आपण त्यावर नेहमी मात करून आपल्या आयुष्याच्या सर्वोच्च शिखराला पोहोचायचे असे ध्येय प्रत्येक विद्यार्थ्याने बाळगले पाहिजेत असे सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्र कदम यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या व असे पारंपरिक सण साजरे झाले पाहिजेत असे मनोगतात म्हटले. या कार्यक्रमासाठी शिक्षण समितीचे चेअरमन राजेश कदम यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक संदीप सावरेकर, हायस्कूलचे मुख्याध्यापक डी डी हळवणकर, प्राथमिकचे मुख्याध्यापक बी आर मोहिते, प्राथमिकचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमोल पाटील, I T आयचे प्राचार्य एस आर कुलकर्णी, हायस्कूलच्या ज्येष्ठ शिक्षिका V V Patki, J R Khaple, K L Kamble, K S Desai, U M Yadav, N T Kharade, Ghatge madam, Shilpa Kamble, Prajakta Patil तसेच मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस डी साखळकर यांनी तर आभार ए एम यादव यांनी मानले.